कोणी नाही.
भक्तीच्या फुलांचा बोलतो सुहास, भक्तीच्या फुलांचा बोलतो सुहास, भक्तीच्या फुलांचा.
कोण आपले आई आई वडिलांची आई
चंदनाचा देह उठी उधारित, ज्ञानदीप माझा यावी पंचवास.
वा, आणि आई वडिलांची खरंच मन समाधानी हो.
तुझा देव तो तुला भेटण्या, भक्तीच्या फुलांचा बोलतो सुहास, भक्तीच्या फुलांचा बोलतो सुहास, भक्तीच्या फुलांचा बोलतो सुहास.
माझ्या आई
अरे पुंडलिका, पुंडलिका,
कोण बरं मला हात देतोय?
तुझा देव गोपाल कृष्ण तुला हाक देतोय.
कोण? माझा देव?
हो, तुला भेटण्यासाठी.
आणि इथं क्षमा कर रे देवा,
का म्हणून?
या भक्त पुंडलिकासाठी या विश्वाचा देव भेटण्यासाठी आला रे.
हा, अगदी खरं.
पण देवा, या तुझ्या भक्त पुंडलिकाकडे वेळ नाहीये रे.
वेळ नाही. काय रे, अशा कोणत्या महत्वाच्या कर्तव्यात घडून गेला?
देवा, मी माझ्या महत्वाच्या कर्तव्यात म्हणजेच मी माझ्या आई वडिलांची सेवा.
हा, हम्म. आई वडिलांची सेवा करू लागला. पण काय रे, तुझ्या आई वडिलांची सेवा कधी पूर्ण होईल?
देवा, हे मला देखील ज्ञात नाहीये रे, कारण जोपर्यंत माझ्या आई वडिलांची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तुला नाही रे भेटू शकत.
हा, वा. पण पुंडलिका, मी जो तुझ्यापर्यंत आलोय ना, तुला भेटल्या विना माघारी केव्हाच जाणार नाही. तेव्हा मला सांग, तोपर्यंत मी काय करू?
का
हा,
माझा देव मला सांगतोय की पुंडलिका, तुला भेटल्याशिवाय मी जाणार नाही.
अगदी खरं.
मग माझ्या देवाने करावं ते तरी का? मग देवा, जर पाहिलं असेल तर पावसामुळं दलदल निर्माण झालेली आहे
काय? हा, हो,
आणि त्या दलदलीचा उपद्रव
हा,
माझ्या देवाला होता म्हणून देवा,
वा वा. का काय तर?
तुझी इच्छाच आहे की मला भेटल्याशिवाय तू जाणार नाही, म्हणून हा पुंडलिक तुला ही वीट देतो आहे.
हा,
जोपर्यंत माझ्या आई वडिलांची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत देवा या तू विटेवर उभा राहा, या तू विटेवर उभा राहा.
हम्म, हा, जशी तुझी इच्छा, जशी तुझी इच्छा.
सुंदराचे ध्यान उभे विठेवरी सुंदराचे ध्यान विठेवरी सुंदराचे ध्यान विठेवर करकटेवरी येवोनिया, करकटेवरी येवोनिया, सुंदराचे ध्यान विठेवरी सुंदराचे ध्यान
बाबा, आई, बाबा, पहा, माझा देव, माझा देव मला भेटण्यासाठी आला. आपला देव आपला देव माझा देव मला भेटण्यासाठी आला.
कल्याण
सुंदराचे ध्यान
कल्याण
देव
विठेवरी विठेवरी
माझा
विठेवरी.
कल्याण होईल.
देवा,
हा,
क्षमा कर रे या भक्त पुंडलिकाला,
का म्हणून?
कारण या विश्वाचा देव
हा,
या पुंडलिकाला भेटण्यासाठी आला रे.
हो,
पण या पुंडलिकाला या विश्वाच्या देवाला
हा,
एका फेकलेल्या विटेवर उभा केला. क्षमा कर रे.
हे पुंडलिका, म्हणे देव तुला भेटण्यासाठी आला. दलदल निर्माण झाली, पाण्याचा उपद्रव देवाला होऊ नये म्हणून तू वीट फेकिलीस, त्या विठेवर देव उभा राहिला म्हणून विचारी बनलास. अरे तू जी वीट फेकलीस ना, ती वीट म्हणजे कुणी सामान्य नव्हे.
सामान्य नव्हे.
हो, ती वीट म्हणजे साक्षात स्वर्गलोकी वास्तव्य करणारा देवराज इंद्र होय.
देवराज इंद्र, देवा तो कसा का?
हा, तो या विटेच्या स्वरूपात का? यालाही कारण आहे. त्वष्टा महंतांचा पुत्र वृत्रासुर, त्या वृत्रासुराचा आणि देवराज इंद्राचा संघर्ष झाला. त्या संघर्षात देवराज इंद्रानं वृत्रासुराच्या जीवनाचा शेवट केला. म्हणून त्वष्टा महंतांना राग आला. क्रोधिष्ठ होऊन देवराज इंद्राला त्याने शाप दिला. हे देवराज, पाषाणरूपी तुझा हृदय बनविलस, माझ्या पुत्राचा घात केलास, म्हणून तू एक वीट होऊन पडशील. तोच शाप सत्य ठरला. स्वर्गलोकी वास्तव्य करणारा देवराज इंद्र या विटेच्या स्वरूपात येऊन भुवरी पडला. पण शास्त्र आधाराप्रमाणे त्यांनी शापही दिला. ज्यावेळी या विश्वाचा हरिहर परब्रह्म म्हणजेच वैकुंठीचा नारायण द्वापार युगात कृष्ण या तत्वानं नटेल, तेव्हा त्याच्या पदस्पर्शानं तुझा उद्धार होईल. मग तोच उद्धार घडवून आणण्यासाठी हे सारं सर्वस्व मीच घडविलंय, चिंता करू नकोस.
मग देवा, या तुझ्या दैवी तत्वाला आणि मी फेकलेल्या विटेला काहीतरी महत्व राहायला पाहिजे.
हा, तथास्तु तथास्तु तथास्तु. हे पुंडलिका, कोण तुझी सदिच्छा? देवा, मी फेकलेल्या विठेला आणि या दैवी तत्वाला महत्व राहायला हवंय.
हा देवा.
राहील ना. तू फेकलेल्या विठेवर मी स्थिर झालो, अर्थात स्थित झालो. तू फेकलेल्या विठेवर मी अचल झालो. म्हणून आजपासून हे सारं विश्व मला विठ्ठल विठ्ठल म्हणते.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय हरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल,
विठ्ठल जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
धन्य धन्य झालो देवा.
हे पुंडलिका, विवेकाचा स्तंभ म्हणजेच ठोंबा.
हा देवा.
या विठेवर मी जो उभा आहे ना तो एका ठोंब्याप्रमाणे. म्हणून आजपासून हे सारं विश्व मला विठोंबा विठोंबा.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा. धन्य धन्य.
हे पुंडलिक, अखिल विश्वाच्या ठाई माझ्या रंगावरून मला विविध नावांनी ओळखलं गेलं.
हा देवा.
कोणी मला घननिळा म्हटलं, कोणी मला काळ्याही म्हटलं, पण माझा जो रंग आहे ना तो म्हणजे पांडुर. पांडुर माझा रंग म्हणून म्हणते मला पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी जय जय पांडुरंग
देवा, ज्या ज्या ठिकाणी देव अवतीर्ण झाले त्या त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र निर्माण झाली.
हा हम्म हो,
या भक्त पुंडलिकासाठी या विश्वाचा परब्रह्म इथं अवतीर्ण झाला.
अगदी खरं
मग देवा, या देखील क्षेत्राला काहीतरी महत्व राहायला पाहिजे.
राहील ना. कारण तुझ्या आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तू त्यांना काशी विश्वेश्वराला घेऊन चालला होता. चालत असताना मार्गात इथवर आला, इथं थांबला, इथं तुझ्या आई वडिलांची सेवा तू केलीस. अरे, आई वडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा. तीच ईश्वर सेवा पाहून मी तुझ्यापर्यंत आलो. तुझ्या आई वडिलांची सेवा करता करता तुझं जीवन पुण्यमय झालं. तीच तुझ्या आई वडिलांची सेवा करता करता अगदी भूमी पुण्यमय बनली आणि या पुण्यमय भूमीत मी इथवर स्थित झालो. अर्थात इथं पवित्र तीर्थक्षेत्र निर्माण होईल. आता ते कसं ते ऐक. या पांडुराचे पुर या पांडुराचे पुर म्हणून म्हणती पंढरपूर, पंढरपूर.
देवा देवा देवा, हा काय चमत्कार!
देवा काय हा प्रकार?
पंढरपूर म्हणता क्षणी पाणी,
हे पुंडलिका, पंढरपूर क्षेत्र म्हणता क्षणी स्वर्गीची गंगा या भूतले अवतीर्ण झाली.
स्वर्गीची गंगा.
होय, अंतिन तुला, मला, तुझ्या आई वडिलांना, आम्हा सर्वांना अगदी चंद्राकृती वळसा दिला रे. आता ही स्वर्गीची गंगा म्हणजे कोण?
कोण देवा?
शंभू महादेवांच्या धर्मबिंदूपासून जिचा जन्म झाला तीच म्हणजे भीमा नदी. आणि तीच भीमा नदी या भूतले अवतीर्ण झाली. तिनं त्या चंद्राकृती वळसा दिला, म्हणून या पवित्र गंगेला आजपासून हे सारं विश्व चंद्रभागा चंद्रभागा म्हणते.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. तुम तुमली पंढरी, तुम तुमली पंढरी, थांबला हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. जगी प्रगटला तो जग जगी आला पुंडलिकाच्या भेटी. पाहून सेवा खरी, पाहून सेवा खरी, थांबला हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
देवा, आमची सुद्धा एक इच्छा आहे रे, ज्या पुंडलिकानं आमच्या कुशिकुला जन्म घेतला ना, त्याच पुंडलिकाचं अस्तित्व या विश्वाच्या ठिकाणी कुठेतरी राहून दे.
हा का? तथास्तु तथास्तु तथास्तु.
देवा, माझी देखील छोटीशी इच्छा आहे, कारण ज्या ब्राह्मण कुळात माझा जन्म झाला तेच माझे हे आई वडील मला जन्मो जन्मी मिळावे.
हा काय? हा तथास्तु तथास्तु तथास्तु. हे पुंडलिका, तुझ्या आई वडिलांची पवित्र इच्छा देवा, अरे आमच्या पुंडलिकासाठी तू इथपर्यंत आलास, आमच्या पुंडलिकासाठी देवा इथवर आलास, मग देवा आमच्या पुंडलिकाचं अस्तित्व या विश्वात कायम राहायला हवंय.
हा देवा,
राहील ना? मला सांग रे, माझं भजन पूजन कीर्तन माझं नामस्मरण केलं जाईल, त्याच्या आरंभी आणि मुळारंभी कोणाचं नाव घेतलं जाईल?
देवा तुझं,
नाही रे पुंडलिका, माझं भजन पूजन कीर्तन माझं नामस्मरण केलं जाईल, त्याच्या आरंभी आणि मुळारंभी पुंडलिका तुझं नाव घेतलं जाईल.
देवा माझं ते कसं काय?
हो, ते ते कसं ते ऐक. पुंडलिक वरदा
धनी.
हे पुंडलिका, कलियुगाच्या ठाई भागवत धर्माची स्थापना होईल.
हा देवा,
दिंड्या पताका घेऊन टाळ मृदंगाचा गजर करत विठ्ठल नामाच्या घोषात प्रत्येक माझा भाविक भक्त अगदी या पंढरपुरापर्यंत आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला पायी वारी करत करत इथवर येतील. आता पायी वारी करतील याला कारण तुझ्या आई वडिलांकरवी नकळत घडली ती पायी वारी, मग त्याची आठवण, त्याचा प्रतीक म्हणून प्रत्येक भाविक भक्त पायी वारी करत करत या पंढरपुरापर्यंत येईल. पण मला सांग रे, या पंढरपुरात आल्यानंतर पहिल्यांदा दर्शन कुणाचं रे घेईल?
देवा तुझं.
नाही रे पुंडलिका, या पंढरपुरात माझा भक्त आल्यानंतर या चंद्रभागेत स्नान करून पहिल्यांदा दर्शन घेईल ना ते पुंडलिका तुझं घेईल, तुझं घेईल.
माझं.
हो. त्याच्यानंतर तुझ्या आई वडिलांचं दर्शन घेईल. त्याच्यानंतर द्वापारयुगात ज्याने मला सहाय्य केलं तेच म्हणजे गरुड आणि हनुमंत या दोहोंचे स्तंभ उभारले जातील. या दोहोंच्या स्तंभाला अगदी प्रेमाचं आलिंगन देतील. त्याच्यानंतर या विठ्ठलाचं दर्शन घेतील. त्याच्या जीवनात सुख, शांती, समाधान, ऐश्वर्य लाभेल. एवढंच नव्हे, मागील तीन जन्माचं पाप दूर होऊन पुढील तीन जन्माच्या पुण्याचा संचय त्यांच्या जीवनी त्यांना प्राप्त होईल. एवढंच नव्हे तर तोच माझा भाविक भक्त पुढे जाऊन एकमेकाची गळा भेट घेईल, जेणेकरून हरिहराची भेट झाल्याचं पुण्य, जीवा शिवाची भेट झाल्याचं पुण्य त्यांच्या जीवनी त्यांना प्राप्त होईल. एवढंच नसून तोच माझा भाविक भक्त आपल्या कपाळी अबीर बुक्याचा टिळाही लावेल.
अबीर बुक्का?
होय,
देवा तो कशासाठी?
यालाही कारण आहे. अबीर बुक्का म्हणजे स्वर्गलोकी वास्तव्य करणारी रंभा होय.
रंभा?
आता ती रंभा बुक्याच्या स्वरूपात का, यालाही कारण आहे. त्वेष्टा महंत अगदी समाधिस्थ झाले, केवळ देवमय झाले. अगदी देवेंद्राला अगदी मनी खंत निर्माण झाली, अगदी अहंकार निर्माण झाला. केवळ त्याला अभिलाषा वाटू लागली ती स्वपदाची, म्हणून त्यानं त्वष्टा महंतांचा तप भंग करण्याची आज्ञा रंभेला दिली. त्या रंभेनं त्वष्टा महंतांचा तप भंग केला. त्वष्टा महंतांनी क्रोधिष्ठ होऊन त्या रंभेला शाप दिला, हे रंभे, तू अबीर बुक्का होऊन पडशील, बुक्का होऊन पडशील. तोच शाप सत्य ठरला. रंभा या बुक्याच्या स्वरूपात भूवरी येऊन पडली, पण शास्त्र आधाराप्रमाणे उत्सापही दिला. ज्यावेळी अगदी या विश्वाचा देव या विठेवर विठ्ठल म्हणून उभा राहील. त्याच्या दर्शनानंतर प्रत्येक भक्त बुक्याचा टिळा आपल्या कपाळी लावतील, तेव्हा तुझा उद्धार होईल. एवढंच नव्हे तर देवी वृंदेच्या शापानं कलियुगाच्या ठाई साऱ्या देव देवता पाषाणाच्या झाल्या. त्याच देवी वृंदेच्या शापानं चातुर्मास म्हणजे चार महिने हा देव राखेत लोळत राहिला. मग त्या राखेची आठवण, त्या राखेचा प्रतीक म्हणून प्रत्येक भाविक भक्त आपल्या कपाळी अबीर बुक्याचा टिळा लावेल.
देवा, ह्या भक्त पुंडलिकाचा एवढं या विश्वात महत्व ठेवलास रे, पण मनाकडे एकच खंत लागून गेली.
हा हा काय
कारण ज्या ज्या वेळी हे भक्त येतील त्यावेळी या पुंडलिकाला दूषण देतील आणि म्हणतील, का रे पुंड्या मातलासी, उभा केला विठ्ठलासी.
हम्म हा
याचीच कुठेतरी मनाकडे खंत लागून गेली.
म्हणे लोकनिंदा जननिंदा होईल, पण साधू म्हणतील, प्रत्येकाच्या मुखातून शब्द निघतील, का रे पुण्या मातलासे उभा केला विठ्ठलासी. म्हणून प्रत्येक जण तुझी अवहेलना करेल. अरे करकटेवरी उभा विठेवरी हा देव आपल्या कमरेवर हात घेऊन उभा राहिलाय. याला कारण म्हणजे या कलियुगाच्या ठाई हा भक्तरूपी भवसागर मी माझ्या कमरेवर तारलाय आणि त्याच गोष्टीसाठी या विठेवर मी उभा राहिलो. भक्तांच्या सुखार्थ, भक्तांच्या हितार्थ मी या विठेवर उभा राहिलो. कारण कंठी धारण केली ही वैजयंती मला, वय म्हणजे युग, जयंती म्हणजे साखळी, ही युगायुगाची साखळी आहे. या युगायुगाच्या साखळीत भक्तांचा सखा पतिव्रतेचा पाठीराखा म्हणून देव इथं उभा राहिला तेव्हा लोकनिंदा जननिंदा होणारी केव्हाच नव्हे.
मग देवा सांग रे, या भक्तांसाठी तू या विटेवर उभा राहणार आहेस, मग या विटेवर उभं राहून तुझे पाय दुखणार नाहीत का रे?
काय हा
तुला थकवा येणार नाही का रे? तू दमणार नाहीस का रे?
हे पुंडलिका, सहज देवाला विचारलंस, देवा अरे तू उभा राहून तुझे पाय दुखणार नाहीत का? देवा तुला वेदना होणार नाहीत का रे? अरे माझा प्रत्येक भाविक भक्त माझ्या दर्शनासाठी स्वगृहापासून पायी यात्रा करत करत या पंढरपुरापर्यंत येईल. त्याला वेदना होतील, त्याला दुःख होईल. मग त्याच्या वेदना घेण्यासाठी, त्याचं दुःख दूर करण्यासाठी हा देव या विठेवर उभा आहे ना, तो दमणारा नव्हे तर भक्तांचं दुःख दूर करणारा होय.
मग देवा सांग रे, या भक्तांसाठी या विटेवर असा किती वेळ, असा किती काळ तू उभा राहणार आहेस?
हा भक्तांच्या सुखार्थ, भक्तांच्या हितार्थ हा देव या विठेवर एक नव्हे तर अशी तब्बल अठ्ठावीस युग अठ्ठावीस युग उभा राहणार.
अठ्ठावीस.
उभा विटेवरी उभा.